नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल झटपट असं बनाना मिल्कशेक बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी दोन चांगली पिकलेली केळी घेतली आणि त्याचे असे तुकडे करून घेतले. आता मिल्कशेकसाठी आपल्याला चांगली तयार असलेली केळी वापरायची आहेत, कच्ची केळी वापरायची नाही आहे. आता इथे मी हे ज्युसरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे केळ्याचे तुकडे घालायचे आहेत. आता इथे मी चार ते पाच काजू आणि चार ते पाच बदाम अर्धा ते एक तास कोमट पाण्यात भिजत घातले होते. बदामची साल काढून घेतली आहे, तर काजू आणि बदाम ह्याच्यामध्ये घातले. एक चमचा साखर घातली आहे. तीन ते चार बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि एक मोठा कप आपल्याला गार असलेलं दूध घालायचं आहे. आता ह्या ज्युसरच्या भांड्याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवर चांगलं फिरवून घेऊया. इथे बघा आपलं चांगलं फिरवून झालं आहे. आता एका ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा साखर घातली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता वरून आपल्याला थोडे पिस्त्याचे तुकडे घालायचे आहेत. इथे आपलं मस्त असं बनाना मिल्कशेक तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान आणि वेगवेगळे पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.